व्हिएतनामी फणस आहे, हा गेल्या वर्षापासून लागतो. आता ह्या झाडाला तीन वर्ष झाली. हे अंजीर झाड आहे, अंजिराचं झाड ह्या वर्षीच मी जु जुलैमध्ये लावलेलं आहे. हे ए टी एम झाड, ऑल टाईम मँगो, हे ह्याला आता दीड वर्ष झाले लावून. गेल्या वर्षी पण ह्याला फळं लागली होती आणि आत्ता ह्याला हे लागलेली आहेत. हे केशरसारखंच ही फळं असतात.
अरे हा,
हे ह्याला बारमाही आंबा म्हणतात.
हा
आणि ही जी फळं आहेत ही आता लागलेली आहेत बघा, कैऱ्या आहेत त्या.
हा हा
तर ह्याचा आंबा हा चेंडूप्रमाणे गोल असतो.
हा,
ह्या दोन वर्षात त्या फुटीचं एवढं मोठं कलम झालेलं आहे तयार.
ओके, मस्त. मुळात कृषी पर्यटनाची आवड असल्यामुळे या सर्व प्रोजेक्टची म्हणजेच समृद्ध कोकण कृषी पर्यटनाची सुरुवात झाली. आणि हा हा म्हणता दीड एकरमध्ये मग ते आंबा बाग असो, काजू, फणस, मसाल्याचे पदार्थ अशी सुरुवात झाली आणि त्यामधून एक इन्कम सोर्स मिळावा त्यासाठी या पर्यटनाची सुरुवात केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट पराग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पर्यटनाची आवड आणि त्या आवडीतून निर्माण झालेले हे समृद्ध कोकण कृषी पर्यटन, आज आपण या कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी आलो आहोत. मुळात पर्यटन म्हणजे फक्त ड्रिंक करणे, पार्ट्या करणे, बीचेस फिरणे हे नसून आपल्या आजूबाजूच्या नैसर्गिक जीवनाचा आनंद घेणं हे सुद्धा एक पर्यटनच आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक कृषी पर्यटनाचा वेगळा आनंद आणि वेगळा अनुभव घेण्यासाठी चिंदर येथील पडेकाप येथे आलो आहोत. तर इकडे आलात तर फर्स्ट लुक तुम्हाला असा दिसेल, समृद्ध कोकण कृषी पर्यटन केंद्र चिंदर, आणि वरती मोठा बोर्ड, मस्तपैकी दोन तीन रूम आहेत आतमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या दीड एकरामध्ये काय काय लागवड केलेली आहे, कशा पद्धतीने केलेली आहे, कशा पद्धतीने इकडचं काम चालतं याची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला एक बेनिफिट मिळेल. तुम्हाला जर समुद्राची भीती जर वाटत असेल तर तुम्हाला इकडे स्पेशल स्विमिंग पूलची सोय केलेली आहे. या स्विमिंग पूलमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही आंघोळीचा आनंद घेऊ शकता. खूप जबरदस्त लोकेशन आहे, नक्की भेट द्या. या सर्व प्रॉपर्टीचे डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन सहित टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की चेकआउट करा आणि नक्की या. आता आपण फिरणार आहोत आणि आजूबाजूचा परिसरही पाहणार आहोत. त्याचबरोबर आज इकडे चिंदरमधील काही शाळा आलेल्या आहेत वनभोजनासाठी, त्यांनाही भेटूया, त्यांचाही अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. इकडे सर्व रूम आहेत, तिकडे किचन आहे आणि इकडे उजव्या बाजूला जी आहे ती तुम्ही सगळी बाग बाग आहेत तुम्ही बघता आहात. आणि महत्त्वाचं म्हणजे हल्लीच चालू केलेला आपला समृद्ध कोकण कृषी पर्यटन केंद्राचा आपला स्विमिंग पूल आणि त्याचा हा बोर्ड. इकडे छानपैकी पार्किंगची व्यवस्था आहे आणि त्याचप्रमाणे स्विमिंग स्विमिंग पूल तुम्ही तिकडे बघताय, तिकडे सगळी मुलं जी आहेत ती आंघोळीचा आनंद घेत आहेत. इकडे वनभोजन असल्यामुळे आपल्या अ, अ, शेतावरती किंवा जंगलात अ, सगळं अन्न शिजवून वनभोजनाचा आनंद घेतला जातो. आता आपण सगळे जे शिक्षक आहेत त्यांचा अनुभव घेऊया. सगळी मुलं फुल एन्जॉय करतायत तेही पाहूया, बघूया. आता आहे ना पाठीमागे तुम्ही स्विमिंग पूल बघताय आणि या स्विमिंग पूल मध्ये शाळेची मुलं जी आली आहेत ती खूप एन्जॉय करतात, ते तुम्हाला दाखवतो. आणि बरीचशी मुलं जी आहेत ती आंघोळ करून गेली आहेत आणि इकडे छोटे मुलांसाठी हा पोर्शन केलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडी मोठी असतील मोठ्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी इकडे हे केले आहे आणि खूप एन्जॉय करतायत बघा. आपल्यासोबत ना इकडे वनभोजनासाठी आलेले सगळ्या शिक्षकांची टीम आहे. आपण पर्यटन तर करत असतो, परंतु इकडे आल्याच्या नंतर एक वेगळा अनुभव आणि वेगळी अनुभूती मिळते. इकडे आल्याच्या नंतर तुमच्या काय काय ऍक्टिव्हिटीज केल्यात आणि इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला या अ, वनभोजनासाठी मुलांसाठी काय काय माहिती अ, उपलब्ध झाली ते सांगा.
नमस्कार, आम्ही चिंदर केंद्रातील सर्व शाळा आज या वनभोजनामध्ये सहभागी झालो. या ठिकाणी वनभोजनासाठी येण्याचा उद्देश म्हणजे शांत असं ठिकाण, ही बाग आहे. यामध्ये या बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हापूस, त्याचबरोबर इतर जाती आम्हाला बघायला मिळाल्या. या बागेमध्ये आंतरपीक लागवड केलेली आहे. यामध्ये सुपारी आहे, मिरी आहे, हळद आहे, तसंच काही भाजीपाल्याची पिकं काकांनी आम्हाला दाखवली. या सर्व पिकांची आम्ही मुलांना माहिती दिली. त्याचबरोबर या बागेमध्ये एक छोटा स्विमिंग टँक आहे. यामध्ये आमच्या मुलांनी त्या स्विमिंग टँकचा आनंद घेतला, पोहण्याची मजा त्यांना अनुभवता आली. बागेमध्ये अ, अशा काही अशी काही ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी शेकोटी गीत, इतर अन्य गीतं, गरबा गीतं असा नृत्याचा अनुभव या ठिकाणी मुलांना घेता आला. वेगवेगळ्या झाडांची माहिती करंजे काकांनी सांगितली. अ, माडाच्या काही जाती दाखवल्या. सुपारीमध्ये अ, दोन तीन जातीच्या सुपारीची लागवड केलेली आहे, ती सुद्धा बघायला मिळाली. अ, शेतीसाठी किंवा या बागेसाठी वापरलं जाणारं सेंद्रिय खत, सेंद्रिय लागवड ही सुद्धा त्याबद्दल माहिती आम्ही आमच्या मुलांनी जाणून घेतली. अशा प्रकारे बागेमध्ये विविध ॲक्टिव्हिटीज, त्याबरोबर पर्यावरणपूरक काही अ, लागवड केलेली आहे, त्याची माहिती आमच्या मुलांना जाणून घेता आली.
इकडे ना सगळे महिला वर्ग आहेत ज्यांनी सगळी जी जेवणाची व्यवस्था असते ती त्यांनी केलेली आहे. जेवण बनवणे किंवा जेवण वाढणे, कारण मुलांना इकडे आल्याच्या नंतर एक वेगळा आनंद घेण्यासाठी मिळावा, त्यांना वेळ मिळावा याच्यासाठी त्या सर्व माता भगिनी आहेत त्यांनी जेवणाची व्यवस्था करतात. आज जेवणात काय काय बनवलं आज?
कुर्मा भाजी केली आहे, डाळ केली आहे, भात, कोकम कढी, लोणचं आणि पापड आहे.
आणि तुम्ही किती जण किती जण ह्याच्यासाठी येईल?
आमचे शाळा पाच सहा शाळा एकत्र आहेत.
एकत्र येईल.
हा, म्हणजे सगळे आम्ही शाळेमध्ये जेवण करणारे असं मिळून एकत्र आलो.
आज आज गुरुवार त्याच्यामुळे व्हेज.
हो, व्हेज व्हेज.
आजचं सरांनी मुहूर्त बरोबर काढून नाही वाटत.
हा. <laughs>
ओके, खूप छान छान, मस्त, भारी.
हा, Thank you.
आता सगळी मुलं आहेत ना जेवणासाठी टेरेसवरती गेले आहेत आणि टेरेसवरती सगळी जेवणाची व्यवस्था, तुम्हाला जर एन्जॉय करायचं करायचं असेल तर तिकडे टेरेसवरती त्याबाबतची सगळी व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण जाऊया टेरेसवरती, जेवणाची एकंदरीत व्यवस्था कशी केली आहे ते बघूया. आपण बघितलं की इकडे आल्याच्या नंतर काय काय बघायला मिळेल, शिक-, शिक्षकांचा अनुभव, मुलांनी केलेली मजा मस्ती. आता महत्त्वाचं म्हणजे या दीड एकरमध्ये काय काय लागवड केलेली आहे आणि ते कृषी ज्या, कृषी संदर्भात ज्यांना आवड आहे त्यांनी इकडे काय यावं. आपल्यासोबत आहेत या सगळ्या प्रोजेक्टचे मालक चंद्रकांत करंजे आणि यांच्या संकल्पनेतून मुळात यांना आधी आवड होती की कृषी पर्यटनाची आणि त्याच आवडीच्या स्वरूपातून एक वेगळा इन्कम सोर्स त्यांनी तयार केलेला आहे आणि एक पर्यटनाचं वेगळं प्लॅटफॉर्म आपल्यासाठी उपलब्ध करून दिलं आहे. या सर्व प्रोजेक्टची त्यांच्याकडनं आता माहिती घेऊया. ज्यांच्या संकल्पनेतून हे एवढं मोठं विश्व निर्माण झालं आणि एक कृषी पर्यटनाचा एक वेगळा आनंद, वेगळा अनुभव, वेगळी अनुभूती सर्व प्र-, पर्यटकांना हे देत आहेत. कशापासून सुरुवात झाली?
नमस्कार, मी चंद्रकांत करंजे. मी आर्मीत असताना त्यावेळी मी विचार केला होता की आपल्या रिटायरमेंटनंतर आपल्याला काहीतरी एक स्थायी उत्पन्न असावं, जे रिटायरमेंटच्या नंतर आपण आपलं लाईफसुद्धा चांगल्या प्रकारे जगू शकू. त्या विचारानं मी ही जागा घेतलेली आहे आणि आता ही जागा दीड एकरच आहे. म मूळचा मी आचरा पिरावाडी या गावातला आणि मी ह्या चिंदर गावात ही जागा घेतली, खरेदी केलेली आहे. आणि हे आफ्टर रिटायरमेंट मी पुण्याला काही वर्ष नोकरी केली शाळा आणि कॉलेजमध्ये आणि त्यानंतर आता मी इथं स्थायिक झालो आहे. माझ्या या जागेत हापूस आंबा, त्यानंतर आंब्याच्या विविध जाती आहेत, केशर, गोवा माणकूर, मल्लिका, बारमाही, ए टी एम या प्रकारची झाडं लावलेली आहेत मी. आणि त्याशिवाय नारळ, काजू, सुपारी, फणस. फणस दोन तीन प्रकारचे आहेत. एक कापा आहे, दुसरा बरका आहे, त्यानंतर एक व्हिएतनामी आहे. आणि व्हिएतनामी जो फणस आहे त्याला आता फणस लागलेले आहेत. त्याशिवाय पेरू आहेत, केळी आहेत, त्यानंतर कोकम आहे, पा निरफणस आहे, अशी विविध प्रकारचे झाडं लावलेली आहेत. अंजीर आहेत, डाळिंब आहे आणि मसाल्याची झाडं आहेत. त्याच्यात दालचिनी, वेलची, जायफळ आणि लवंग एवढी झाडं लावलेली आहेत मी. आणि काळी मिरी, काळी मिरी दोन प्रकारचे आहेत. एक झुडूप आहे ज्याला बुश मिरी म्हणतात, बुश काळी मिरी म्हणतात, आणि दुसरं ते वेल. मी इथल्या काजूंच्या झाडावर वेली चढवलेल्या आहेत. तर ही मी बाग करत असताना माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण आपल्याकडे विविध प्रकारचे फळझाडे आहेत आणि हे ह्याचा लाभ आपण लोकांना पण देऊ शकतो. या दृष्टीने मी कृषी पर्यटनाचा विचार केला आणि त्याकरता मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पर्यटन विभागाकडून नोंदणी क घेतलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे माझं गेल्या वर्षी. आणि त्यानुसार ते deputy director mister Hede sir हे येऊन इथं तपासणी करून जाऊन त्यांनी मग मला त्याची मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार हे त्यांच्या नियमानुसार हे पर्यटन केंद्र चालतं. आता गेल्या वर्षापासून हे सुरू केलेलं आहे. माझ्याकडे तीन रूम आहेत, वेल फर्निश्ड आहेत, ए सी रूम आहेत. त्यानंतर एक किचन आहे, तोसुद्धा वेल फर्निश्ड आहे. एखाद्या फॅमिलीला राहायचं असेल दोन तीन दिवस आणि त्यांना स्वतः स्वयंपाक करायचा असेल तर ते स्वतः किचनमध्ये जाऊन स्वतः स्वयंपाक बनवू शकतात किंवा जे पर्यटक येतील त्यांना जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. इथं जे पर्यटक येतात त्यांना इतकं चांगलं वाटतं आणि ते नेहमी जाताना हेच सांगतात की आम्ही पुन्हा आलो तर इथंच येऊ. बाकी आम्हाला म्हणजे खूप हे सुंदर ठिकाण आहे, शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथं. आणि एकदम शांतता असल्यामुळे त्यांना त्यांचा जो स्ट्रेस असतो तो निघून जातो.
हा.
त्यानंतर आत्ता मी मागच्या या महिन्यापासून स्विमिंग पूल सुरू केलेला आहे आणि त्यात पर्यटक येतात, ते स्विमिंग पूलचा आनंद घेतात, त्याच्यात त्यांचा चांगला विरंगुळा होतो. आणि आता ह्याप्रमाणे सुरू केलेलं आहे. आता हळूहळू वाढ होईल पर्यटकांची अशी मला आशा वाटते. हा जो आहे व्हिएतनामी फणस आहे, हा गेल्या वर्षापासून लागतो. आता ह्या झाडाला तीन वर्ष झाली लावून आणि हा आता फणस आहे, हा तयार झालेला आहे. एक आठ दिवसात काढता येईल. आणि ह्याची विशेषता अशी आहे की या ह्याचा जो गर आहे तो केसरी रंगाचा आहे आणि कापा आहे आणि ह्याच्यात डिंक कमी कमी आहे आणि हा हे फळ लवकर लागतं. बावीस जानेवारी आहे आणि त्याच्यात हा आता फणस तयार झालेला आहे, म्हणजे हे ह्या पुढच्या आठवड्यात हा तयार होईल. यावर्षीची ही हळद लागवड केलेली आहे, ही आता तयार झालेली आहे. आता ही आम्ही पुढच्या आठवड्यात हे काढणार आहोत आणि मग पुढचं प्रोसेस त्याची तयार करून मग हळद करून विकणार. आपल्याकडे जी मसाल्याची झाडं आहेत त्यापैकी ही दोन दालचिनीची झाडं आहेत. दालचिनी ही झाडाच्या साला सालापासून बनते आणि हा जो पत्ता आहे त्याला तेज पत्ता म्हणतात, जो आपण जेवणात वापरतो, त्याच्यासाठी ही झाडं प्रसिद्ध आहे. हे अंजीर झाड आहे, अंजिराचं झाड यावर्षीच मी जु जुलैमध्ये लावलेलं आहे आणि आत्ता त्याला हे अंजीर लागलेली आहेत. झाड आहे, मी यावर्षी आणून हे प्लांट केलेलं आहे. आमच्या इकडे होतात की नाही बघण्यासाठी म्हणून प्रयोग म्हणून हे लावलेलं आहे, प्रयोग म्हणून हे लावलेलं आहे.
एक्स एक्सपेरिमेंट.
हे ए टी एम झाड, ऑल टाईम मँगो, हे ह्याला आता दीड वर्ष झाले लावून. गेल्या वर्षी पण ह्याला फळं लागली होती आणि आत्ता ह्याला हे लागलेली आहेत. हे केशरसारखंच ही फळं असतात आणि खायला चांगली असतात.
अरे हां.
हे रतांब्याचं झाड, याच्यापासून कोकम बनतात, याला कोकमाचं झाड पण आपण म्हणू शकतो.
आणि मला एक विचारायचं आहे, तिकडे बॅनर लावलेले आहेत, ते कशा संदर्भात आहे?
हा, ते जे आहेत, हा जो बॅनर आहे, माझ्याकडे गोव्यातील पर्यटक आले होते आणि ते लायन्स लायन्स क्लबचे सदस्य होते.
हां.
तर त्यांनी इथं झाडं पाहिजे पाहिली आणि त्यांना असं वाटलं की आपण लायन्स क्लबतर्फे काहीतरी प्लांटेशन करावं या बागेत.
ओके.
तर त्यानुसार त्यांनी तीन झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे. एक ही सुपारी आहे, ही सुपारीचं त्यांचं प्लांटेशन आहे. त्यानंतर इकडे हे माड नारळ लावलेला आहे, इकडे
हां.
हे प्लांटेशन त्यांनी केलेलं आहे सुपारीचं. आणि तिसऱ्या बाजूला त्यांनी हापूस आंब्याचं झाडाचं प्ला प्लांटेशन केलेलं आहे.
तिकडे पण बॅनर लावलं आहे, म्हणजे ते माहितीसाठी की आपण इकडे आलो आहे आणि पर्यटक जे येतील त्यांना सुद्धा माहिती मिळेल.
हो, तिकडे पण बॅनर माहिती होईल त्यांना की बुवा त्या म्हणजे त्या लायन्स क्लबवाल्यांनी इथं प्लांटेशन केलेलं आहे.
ओके. ओके ओके छान छान, संकल्पना भारी वाटली. कारण जे मला सांगा की हे लिंबूसारखी फळं दिसत आहेत आणि याची पानं पण थोडी वेगळी आहेत, हे हे कशा संदर्भातचं झाड?
हे याला बारमाही आंबा म्हणतात.
हां.
आणि ही जी फळं आहेत ही आता लागलेली आहेत बघा, कैऱ्या आहेत त्या.
हां हां.
तर ह्याचा आंबा हा चेंडूप्रमाणे गोल असतो, एवढ्याच साईजचा असतो, चेंडू एवढ्या चेंडूपेक्षा जरा लहान असतो.
हां.
आणि ह्याला आतून सुद्धा केसरसारखा रंग असतो त्याच्यात मांसाला, आणि चांगला गोड लागतो तो. आणि ह्या झाडाची स्टोरी अशी आहे की मी दोन वर्षापूर्वी पुण्याला गेलो होतो आमच्या एका मित्राकडे. तिथं त्याच्या बागेतील झाडाला ऑगस्टमध्ये आंब आंबे पाहिले होते लागले, आणि ते मला ओळखता आले नाही.
हां हां. <laughs>
म्हटले काय गोल गोल कसलं फळ, तर तो म्हणाला आंबे आहेत. तर मी म्हटलं हा आत्ता आंबा कसा, तर तो म्हणाला की हे बारमाही आहे आणि वर्षातनं हे दोनदा धरतात.
हां. हां.
मग मी त्याच्याकडनं फांद्या आणल्या आणि माझ्या इथल्या एका झाडाला मी हे खुटी कलम केलं तीन वर्षापूर्वी.
हां.
आणि हे खुटी कलम केलं म्हणजे ऑगस्ट बावीसला हे के- केलेलं आहे, म्हणजे दोन वर्षच झाली याला. आणि गेल्या वर्षी पण हा धरला होता, या वर्षी पण हे धरलेले आहेत आंबे. आणि अं, ते ह्या दोन वर्षात त्या खुटीचं एवढं मोठं कलम झालेलं आहे तयार.
ओके, मस्त.
आता हे आंबे जे आहेत हे मार्चपर्यंत मला मिळतील खायला आणि हे आहे ते एप्रिलपर्यंत होतील आणि त्यानंतर पुन्हा जूनमध्ये याला पुन्हा मोहर येणार आहे आणि ते सप्टेंबरपर्यंत आंबे मिळतात.
हम्म. ओके.
असं ते वर्षातनं दोनदा हे आंबे तयार होतात. हे झाड जे आहे याला महोगनी म्हणतात. महोगनी हे फक्त फर्निचरच्या लाकडासाठीच प्रसिद्ध आहे आणि ह्याचं जे फर्निचर आहे हे सागापेक्षाही अ, चांगलं म, लाकूड मानलं जातं फर्निचरसाठी.
हां.
आणि हे आता मी आणून अ, लावलेलं आहे. हा वेंगुर्ला सात जातीचा काजू आहे. हे तीन वर्षापूर्वी मी लावलेलं झाड आहे आणि त्याला हे आता अ, काजू लागायला सुरुवात झालेली आहे.
मग हे याचं पहिलंच वर्ष काजूचे आहे की याच्या अगोदर घेतलं?
हा, हे आता नाही, गेल्या वर्षी थोडंसं लागले होते, पण आता यावर्षी चांगलं.
हां. आता मला एक विचारायचं आहे, तुमच्या बागेत आता इतक्या प्रकारची झाडे आहेत, इकडे कलमाचं झाड जे आहे ते तुम्ही तोडलेलं आहे, याचं कारण काय?
त्याचं कारण असं झालं की मी बावीस ऑक्टोबरला ह्याच्यावर फवारणी केली, त्यावेळी ते झाड चांगलं होतं, व्यवस्थित होतं. मी कीट कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर एक दोन तीन दिवसात वातावरण बदललं आणि त्याच्यात वातावरण ढग वगैरे आले आणि त्याच्यात जी वीज कडाडली त्या त्या विजेचं पाणी ह्याच्यावर पडलं ह्या झाडावर.
हां. हां. छान प्लांटेशन केलं आहे, म्हणजे एक सुपारी एक नारळ, एक सुपारी एक नारळ, आणि खूप छान पद्धतीने इकडे नियोजन करून हे रोपं लावलेली आहेत. याच्याबद्दल काय सांगाल? आता दोन नारळाची झाडं आहेत, त्याच्या मध्ये एक सुपारीचं झाड आहे.
त्याच्या मागचं नियोजन असं आहे की आपल्याला पुढे मागे एक जोडपं ठेवायचं आहे बागेत आणि त्यां त्यांचा जो पगार द्यायचा आहे तर त्याच्याकरता रेग्युलर इन्कम आपल्याला मिळाला पाहिजे.
हां. हां.
आणि रेग्युलर इन्कम हे कशामध्ये मिळू शकतं, तर एक नारळाचं झाड आहे तर ते रेग्युलर ते इन्कम देतं आणि सुपारी आहे ते जरी रेग्युलर नसलं तरी पण त्याचं चांगलं इन्कम मिळू शकतं.
नारळ.
कारण ती दोन नारळांच्या मधलं अंतर जे आहे हे वीस फुटात आहे आणि त्या वीस फुटाच्या मधल्या जागेत एक सुपारी लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून कॅश क्रॉप म्हणतात त्याला, जे नगदी पीक म्हणतात, तर त्यानुसार त्या पद्धतीने त्यासाठी म्हणून हे लावलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ही अशी तीस नारळ आणि तीस सुपारी अशी एकूण साठ झाडं अशी यू आकारात लावलेली, जिथं जागा मिळाली तिथं. आणि प्रत्येकाला ठिबक सिंचन केलेलं आहे. इथल्या बागेतल्या प्रत्येक झाडाला ठिबक सिंचनची व्यवस्था केलेली आहे.
कुंपण आहे ना, तिकडे सर्व अननसाची लागवड केलेली आहे आणि इकडे पण छानपैकी एक अननस दिसतंय मस्तपैकी.
हे आता एक दोन तीन दिवसात तयार होईल, चांगलं पीक पिकत आलंय.
मस्त. आणि इकडे इकडे फुल एक आलंय.
एक हे इथं लागतंय नवीन, हे इथे काय तिथं आणखी एक लागलंय.
हे हे सगळे आता या साईडनेच आहे
हो, ह्या साईडला पुढच्या भिंतीला पण आहे.
भिंतीपर्यंत. ओके.
ही जवळजवळ अं, शंभरच्या वर अं, अननसाची झाड आहेत.
हां हां
हे गोवा मानकूर जातीचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. आणि हे झाड आम्ही जून वीस मध्ये लावलं होतं आणि त्याच्याच बाजूला एक बाटा लावला होता, कोय कोयचं झाड.
हां
आणि हे दोन वर्षापूर्वी इथलीच एक फांदी काढून या ह्याला आम्ही खुटी कलम केलं होतं त्या बाट्याला.
हां.
आणि तो हे दोन वर्षात आता त्या बाट्याला जे खुटी कलम केलं ह्याचं, तीच फांदी ही आता एवढी मोठी वाढलेली आहे. म्हणजे
आणि करंजे मला सांगा की मिरीची मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन प्रकारे लागवड केली जाते, आता ही ही पद्धत कुठची आहे?
ह्याला बुश मिरी म्हणतात.
हां
हे मग बुश म्हणजे झुडूप, ह्या हा वेल नसतो, तर हे एकाच जागावर वाढतात झुडपाप्रमाणे.
हां हां
आणि जसं जसं वाढ होईल तसं त्याला हे आधार देत वा- वरवर न्यावं लागतं.
हां
आणि ह्याला हे ठिबक सिंचन वरनं के- केलेलं आहे, स्प्रिंकलर लावलेला आहे, त्यामुळे त्याच्या डोक्यावरनं पाणी पडल्यामुळे ह्याला रेग्युलर मिरी लागत असते.
हां. आणि दुसरी
झाडावर चढावी लागते.
हां
तर आणि ती फक्त एकदाच त्याला मिरी लागते ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी, बाकीच्या वेळी लागत नाही.
हां त्यावेळी. हां.
पण ह्याला एकसारखे मिरी लागत असतात.
म्हणजे मला सांगा की या बागेसाठी लागणारं जे खत आहे ते तुम्ही बाजारात मिळतं ते वापरता की तुम्ही स्वतः तयार करता?
मी गांडूळ खत तयार करतो आणि त्याशिवाय एक्स्ट्रा असं बायोगॅस असतो त्याचं शेण जे असतं ते ते घालतो, प्लस हे गांडूळ खत घालतो.
हां
मी कुठलंही रासायनिक खत वापरत नाही. आता मी स्वतःहून जे आहे गांडूळ खत तयार करतो. शेण टाकण्याची पद्धत अशी आहे की शेण शेणाचा एक थर द्यायचा, त्यानंतर वाळलेल्या पालापाचोळ्याचा एक थर द्यायचा, पुन्हा शेण शेणाचा थर द्यायचा, असे पाच सात लेअर करायचे आणि मग त्याला थंड पाण्याचा मारा द्यायचा पंधरा दिवस. आणि शेण थंड झाल्यानंतर त्याच्यात गांडूळ सोडायचे आणि गांडूळ सोडल्यानंतर ते आपली प्रक्रिया सुरू करतात. गांडूळ खत म्हणजे गांडुळांची विष्ठा, ते शेण वगैरे खाऊन, ते पालापाचोळा खाऊन त्याची विष्ठा तयार होते.
ओके. घेतलंय ते पूर्ण तयार झालेलं गांडूळ खत
पूर्ण तयार झालेलं गांडूळ खत आहे, हे काढलेलं आहे.
पूर्णपणे. आणि इकडे जो हा गोठा दिसतोय तो खतासाठी आणि गायींसाठी, स्पेशली गायींसाठी. आणि आता इकडे सेंद्रिय खत तयार करण्यासाठी याचा वापर करतात. मित्रांनो, आता आपण बाग फिरलो आणि या बागेत कशा पद्धतीने झाडांची लागवड केलेली आहे, त्यांची कशा पद्धतीने निगा केली जाते, कोणते खत वापरलं जातं. आता आपण आलो आहोत त्यांच्या त्यांचे रूम पाहण्यासाठी. रूमची एकंदरीत रूम एकंदरीत कशा पद्धतीने आहे त्याची माहिती घेऊया.
आपल्या ह्या बागेमध्ये तीन रूम्स आहेत आणि ते वेल फर्निश्ड आहेत, तर तुम्ही पाहू शकता कसे आहेत ते.
हा ए सी रूम आहे, ए सी. त्यानंतर हा डबल डबल बेड आहे आणि हा ज्यावेळी दोनापेक्षा अधिक कोण असले तर आम्ही हा तिसरा बेड लावतो एक्स्ट्रा, अदरवाईज डबल बेडच असतो.
हां,
त्यानंतर हे बेड साईड टेबल आहे, ड्रेसिंग ड्रेसिंग टेबल आहे, अँड्रॉइड टी व्ही आहे. त्यानंतर इथं जे आहे हे बेसिन आहे आणि
आणि महत्त्वाचं म्हणजे पर्यटकांसाठी लागणारे क्लीन आणि नीट बाथरूम आणि छान स्पेशियस जागा सुद्धा आहे बाथरूम यूज करण्यासाठी,
गिझरसह.
गरम पाणी. आणि रूमच्या मागची जागा आहे ना, छानपैकी इकडे चिकवाचं रोप लावलेलं आहे, मोठं झाड, त्याला छानपैकी कठाडा करून इकडे लॉन टाकण्यासाठी प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे इकडे मस्तपैकी गार्डन एरिया टाईप आपल्याला इकडे बसायला आणि एन्जॉय करायला मिळण्यासाठी हे त्यांनी सर्व केलेलं आहे. आता आपण स्विमिंग पूल बद्दल माहिती घेऊया. खूप छानपैकी बांधलं आहे, काय सांगाल?
हे स्विमिंग पूल फायबर ग्लासचं आहे.
हा
मोठ्यांसाठी जे स्विमिंग पूल आहे ते वीस बाय बारा फुटाचा आहे एरिया त्याचा, आणि हे लहान मुलांसाठी आहे आठ बाय आठ. पाणी आता जरा खराब दिसते कारण आत्ता शाळे शाळेतले विद्यार्थी आहेत, जवळ नव्वद ते शंभर विद्यार्थी आहेत, त्यांनी आंघोळ केलेली आहे, त्यामुळे पाणी थोडंसं खराब आहे, ते आता आपण फिल्टर करून ते स्वच्छ करून घेणार आहोत.
हा
त्यानंतर हा जो आहे कमळ, कमळांसाठी पॉन्ड बांधलेला आहे, त्याच्यात कमळ सोडलेली आहेत पण जरा आता अजून उगवत आहेत, येत आहेत त्याची.
हम्म.
आणि हा जो आहे हा शॉवर आहे, हे शॉवर आहे, याला पुलामध्ये उतरण्यापूर्वी शॉवर घेऊनच ते उतरावं लागतं आणि पुलातून आंघोळ झाल्यानंतर पुन्हा शॉवर घ्यायचा.
हा ओके,
आणि त्यानंतर इकडे चेंजिंग रूम आहे.
मग ते दाखवतो, ते एक बारीक आहे केलं. हे बघा, हे ना स्विमिंग पूल तर आहे, इकडे आंघोळ करायची आणि त्या फ्लो मध्ये सुद्धा जाऊन बसण्यासाठी व्यवस्थित अगदी छानपैकी केलेलं आहे ते. म्हणजे वरनं डोक्यावरती पाणी घेऊन या स्विमिंग पूलचा आनंद घ्यायचा. त्याच्यानंतर
त्यानंतर चेंजिंग रूम, इथं हा वॉशरूम ब्लॉक आहे, याच्यात कपडे बदलता येतात, आंघोळ करता येते आणि एक वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, त्याच्यात कपडे वगैरे धुता येतात.
ओके,
आणि या बाजूला पुरुष मुतारी केलेली आहे.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी पर्यटनामुळे झालेली आवड आणि त्याच्यातून इन्कम सोर्स जनरेट व्हायसाठी केलेली ही धडपड दीड एकरमध्ये संपूर्ण बागायत उभी केली आणि ते पर्यटकांना आता खुले दालन करून दिलेली. आपल्या करंजे काकांची एक स्टोरी ऐकली, त्यांची बाग बागायत बघितली.
या सर्व जागेचे मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. इकडे या, एक वेगळा अनुभव, एक वेगळी अनुभूती तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कृषी पर्यटनाचा भाग असलेल्या समृद्ध कोकण कृषी पर्यटन चिंदर येथे भेट देऊन खूप छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.